करायची शक्ती मात्र आज दत्तप्रभू आणि काली माता ही दोनच दैवत ठेवते ती, इतर देव सुद्धा काय करू शकत नाही. 33 कोटी देवापैकी कोणताही देव दत्त महाराजांनी काली माता सोडली तर कोण करू शकत नाही. का तर हे अनुभवातनं बोलतोय की वाईट शक्ती जशी गाणगापूरला जागृत होती तसं महाराजांचं कार्य इथं जागृत शक्त्या होत्या त्या. त्यावेळी मारकरी लोकांच्यात सुद्धा शक्त्या येते त्या. त्यावेळी आम्ही स्पष्ट विचारलं की तुम्हाला लाज वाटायला पाहिजे त्या आत्म्यालशी की हे पांडुरंगाचं नामस्मरण रामकृष्ण हरी म्हणते ती, तरी बी तुम्ही यांना त्रास कसं देताय? तर तो काय करू शकत नाही, पांडुरंग काय करू शकत नाही. विष्णू, पांडुरंग म्हणजे विष्णू, विष्णू तुम्हाला मुक्ती देते ती, तुमच्या इच्छा पूर्ण करते ती, पण ह्या शक्तीच्या नादाला लागत नाही. राहिला शंकरांचा प्रश्न, शंकरांना भूतनाथ म्हणले त्यामुळे ती शंकर काय करू शकत नाहीत. ब्रह्मदेवाने जन्म दिला की त्यांचा विषय संपला. आता मुख्य ब्रह्मा विष्णू महेश ही तीन देव जर काय करत नसतील तर मग बाकी देव देवता काय करतील का? आता तुम्ही म्हणशील की मग आम्ही केलेली देवाची सेवा वाया गेली का? तर तशी वाया जात नाही. ज्या तुम्ही कुळस्वामीची भक्ती करता, तुमचा खरोखरचा एखादा guru असेल किंवा कुठल्या तरी देवाची, कुठल्याही देवाची जर तुम्ही भक्ती केली असेल मनापासनं, त्यामुळंच आज तुम्हाला ही क्षेत्र महाराजांचं भेटलेलं आहे. ती देव काय करते ती की तुम्हाला ह्या संकटातनं त्रासातनं वाचवायसाठी दत्त महाराजांच्या चरणापाशी पोचवायचं कार्य मात्र करत असते ती. त्यामुळं ती सेवा भक्ती वाया गेली असं कुणीही समजू नका. हे झालं. आता ही दत्त महाराजांच्या सानिध्यात आल्यानंतर आपण दत्त महाराजांचं कार्य काय आहे की ब्रह्मा विष्णू महेश म्हणजेच दत्त महाराज ही तिन्ही शक्ती एकत्र आल्यामुळं आज दत्त महाराज ह्या वाईट शक्तीतनं निवारण करणं किंवा ह्यातनं वाचवणं ही मात्र महाराजांनी आपल्याला हातात घेतलेलं फार मोठं कार्य आहे.